9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, BPMसाठी महाराष्ट्रामध्ये 4000पेक्षा जास्त जागा निघालेल्या होत्या, त्याचा रिझल्ट आज लागलेला आहे. तर मित्रांनो, त्याचा रिझल्ट चेक कसा करायचा, तुमचं नाव लिस्टमध्ये आलेलं आहे की नाही हे आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. पण सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग आपण बघूया मोबाईलवरून आपला रिझल्ट कसा चेक करायचा. तर तुम्हाला गुगलवरती जायचं आहे, post office recruitment 2024 असं सर्च करायचं आहे. तर त्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येणार आहे Indian post GDS online, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर तुम्हाला असं GDS online engagement हे असं वेबसाईट तुम्हाला दिसायला लागेल. सर्वप्रथम तुम्ही ज्या राज्यातून आहात ते तुम्हाला इथं शो होईल. जसं की तुम्हाला आंध्र प्रदेश, दिल्ली, जम्मू काश्मीर ज्याही राज्यातून तुम्हाला तुमचा रिझल्ट चेक करायचा आहे तर तुम्ही करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला इथं न्यू GDS online engagement असं दिसत असेल तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. केल्याच्या नंतर तुम्हाला इथं दिसत असेल आंध्र प्रदेश, आसाम, दिल्ली, गुजरात, कर्नाटका असं दिसत असेल. तर तुम्हाला महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे आणि लिस्ट ऑफ शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट्स यावरती हलकंसं असं क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड म्हणून क्लिक करायचं आहे. तर तुमच्या फोनमध्ये तुमची शॉर्टलिस्ट डाउनलोड होऊन जाईल. तर यामध्ये तुम्हाला तुमचा सर्वप्रथम ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म टाकलेला आहे तो इथं शो होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला डिव्हिजन म्हणजे तुम्ही जिथं फॉर्म भरलेला आहे ते दिसेल, त्याच्यानंतर ऑफिस, त्याच्यानंतर पोस्ट नेम, त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी इथं दिसेल आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि त्यानंतर तुम्हाला मार्क किती आहे यावरती पण दाखवलं जाईल. आणि आता तुम्हाला तुमचा रिझल्ट कसा चेक करायचा आहे इथं तुम्ही बघू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डिव्हिजननुसार तुम्ही चेक करू शकता किंवा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही इथं असं सर्च करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथं टाकू शकता जो असेल तो. तर मित्रांनो, आता जे पण आजचा जो 2024चे 1 जुलै 2024ची मेरिट लिस्ट आहे ही ज्या विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त मार्क आहे त्याच विद्यार्थ्यांचा यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर क्वचित असे जे विद्यार्थी आहे त्यांना 89, 88 कास्टनुसार त्यांनाच त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, नाहीतर सर्व जे पण विद्यार्थी 90पेक्षा जास्त आहे त्यांचंच यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही अशा प्रकारे तुम्हाला माहिती मिळाली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.